नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज महिलांसाठी आपण एक अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन. केंद्र सरकारची ही एक खास योजना पुन्हा सुरू झालेली आहे. याबद्दलची अर्ज प्रक्रिया आणि सविस्तर माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून. महिलांसाठी सरकार नेहमी नवनवीन योजना राबवत आहे. सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. सरकारने महिलांसाठी फ्री शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आली आहे. यामुळे महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी महिलांना सशक्त सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. वीस ते चाळीस वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी अर्ज करणारे उमेदवार भारताचे नागरिक असणे गरजेचे आहे. ज्या महिला या योजनेसाठी अर्ज करणार आहेत त्यांच्या पतीची कमाई बारा हजार रुपयांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. ज्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे त्यांना मदत करणे हा प्रधानमंत्री फ्री शिलाई मशीन योजनेचा उद्देश आहे. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना केली जाणार आहे. फ्री शिलाई मशीन योजनेसाठी तुम्हाला आधार कार्ड, ओळखपत्र, वयाचे प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, passport size photo, mobile number, विधवा महिलांनी विधवा प्रमाणपत्र, दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र ही कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. या योजनेची अधिक माहिती India dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही बघू शकता. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील या वेबसाईटची लिंक देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.